नमस्कार, कशा आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे संडे आणि संडेसाठी आम्ही फिरायला निघालेलो आहोत. तर फिरायला कोण कोण आहे आपल्यासोबत आणि कुठं जायचं आहे फिरायला आपल्याला, तर ते मी सगळं व्हिडिओमार्फत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कसले तर चला, आज आहे संडे आणि संडेचं काहीतरी आमचं वेगळं प्लॅनिंग आहे आणि आम्ही आज कुठं जाणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर ती. आणि बघा आता गाडीत आम्ही.
नमस्कार मित्रांनो, चला बऱ्याच दिवसांनी आज चाललेलो आहे आपण फिरायला. परंतु काल संध्याकाळपासून लईच जरा डोकं खाल्लं, कुठं जायचं कुठं जायचं कुठं जायचं, कारण जायचं कुठं हे नक्की कळत नव्हतं, कारण बरीचशी ठिकाणं ही आपली फिरून झालेली आहेत. तर शेवटी आमचे साडू आले, ते आहेत आता दुसऱ्या गाडीमध्ये आणि आमचं डिसाईड झालं की चला जवळपासच जाऊ, जरा वातावरण बी पुण्यात आपल्या पावसाचं झालेलं आहे, ढगाळ झालेलं आहे, तर लांब कुठं जाण्यापेक्षा आपल्या जवळच्या जवळ आपल्या सासवड रोडला आम्ही चाललेलो होतो आपल्या डेस्टिनेशनला. झालं आहे, तुम्ही पण या अशा वातावरणात फिरायला आणि एन्जॉय करायला.
सगळं असं असं घेतलं पाहिजे आता. घरून बसून
बघा लोक काय गर्दी करतात इथं, तांदळासाठी गर्दी करतात बघा. मस्त वातावरण झालेलं आहे पावसाचं.
काय रे देवा, वाट लावली.
चला आता मी पोहोचत आहे केतकावळ्याला, बालाजी मंदिरात.
तर चला फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि कोण कोण आहे आमच्याबरोबर ते नक्की पहा. आणि मोबाईल वगैरे सुद्धा इकडं जमा करावं लागतं. इकडं तर चप्पल स्टँड आहे आणि इकडं तुम्ही आला तर इकडं नाश्ता आहे आणि इकडं मोबाईल आणि कॅमेरा ठेवण्याची सोय आहे. मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे, मोबाईल जमा करून जावं लागतं. आणि इकडनं जेव्हा आपण येतो तेव्हा ही आहे कमान, इकडनं आपण आतमध्ये येतो आणि इकडं हे पार्किंग वगैरे एकदम छान असं प्रशस्त आहे आणि हे आतमध्ये. तर चला जाऊया आपण आतमध्ये आणि एंट्री करूया. प्रति बालाजी केतकावळे एक ठिकाणी आपण आलेलो ते.
तर पहा, हे आहे बालाजी, केतकावळ्याजवळ आहे आपल्या नारायणपूरच्या पुढे. तर बघा, आज आमच्याकडे पावसाचं वातावरण आणि ही झाडं, ह्या झाडाला आम्ही काय म्हणायचो का आपण ह्याला? कोंबडी ना, कोंबडे का कोंबड्याची झाडं म्हणायचं. तुमच्याकडे काय म्हणतात हे सांगा मला. आणि सगळ्या झाडाला जेवढी पानं नाही ना तेवढी फुलं आहेत. तर चला बघा, आमच्यासोबत आज कोण कोण आले ते पण दाखवते. बघा, अशी कोण मारामारी करत करत येतं, कोण कुणाच्या पोरांना दुपटे तुपटीत आणि तर ते बी सांगा. हे बघा, हा कळस आहे, ही बॅक साईड आहे मंदिराची. आतमध्ये काही मोबाईल अलाउड नाही आहे. आम्ही आधी मोबाईल जमा केले, नंतर ना आता परत मोबाईल घेतले आणि आता पुन्हा व्हिडिओ चालू केलेला आहे. बघा पाठीमागं आता ऊन इकडे, हे तळे, ह्यात पाणी नाही. ॲक्च्युली मोटर टाकली त्यात, बघ ना पाणी नाही आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळं. सगळे बसतील असं घ्या.
चला, ठेवू का आमच्याकडे?
काळे आगे मेरी गाड़ी में बैठ जा.
गोविंदा गोपाला. तर पाहता बाहेर आम्ही दर्शन वगैरे आमचं लाईनला वगैरे आम्ही घेणार आहे. त्याच्या आधी आमचं ठरलं की हे आता लावून जाऊया आपण आतमध्ये. देवाच्या ठिकाणी आले की हे लावायला आम्हा सर्वांना आवडतं आणि खूप छान असं वाटतं, कुठंतरी आपण आलेलो आहोत त्याचं पण फिलिंग होतं. आणि त्याची जा सुगंध असतो तो खूप सुंदर असा असतो, कारण की ते चंदनाचं असतं म्हणून.
तर आता पहा, बालाजीला आम्ही आलो आणि दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं. आता आम्ही इकडनं निघणार आहे. पुढं कोणत्या देवाला जाणार आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि हे आहे प्रति बालाजी. तुम्ही कधी आलात का इकडं नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आम्ही आलो आता प्रति बालाजीला. तर कोण कोण आले आणि आजचं वातावरण बघा कसलं भारी आहे.
केतकावळ्याला आलेला आहे प्रति बालाजी, हा आपला केतकावळे.
कुठं आली तर?
जय श्रीराम दाद्या
म्हणतो का नाही ना?
दाद्या जय श्रीराम. ते गाता घेऊन
जानू कुठे गेली? जानूला आवाज दे. जानू, जानू इकडे बघ.
लड्डू कसले?
कोणा?
भैया टेस्ट करायला आहेत का लड्डू? हे काय बनवलं ते काय
ते हॉटेलचे वेगळे असतात माहिती का?
देतो भैया.
तसे ना
ते असेलच की तिथे एखादं जम्पिंग जम्पिंग. पाळणा आहे पाळणा. होय का?
बघायचंय का? जम्पिंग जपक फोन आलाय मला.
जपक गेले का पुढं?
भैया
बऱ्याच गाड्या निघाल्यात आता.
पिऊ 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 bye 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 कर पिऊ.
ताईकडे बघ, ताईकडे बघ. Bye bye
तर चला आता बालाजीचं देवदर्शन आमचं झालेलं आहे. आता बघूया पुढचं कुठल्या देवाला जायचंय. तर तोपर्यंत कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. चला तुम्ही पण आमच्या बरोबरती आता ए कुठल्या देवाला जायचं का आता? बाय कर छोडं, चल बाय
बाय दादा बाय कर.
Bye bye bye. चला तर मग मी आज तुमच्याबरोबर ती काही फोटो शेअर केलेले आहेत. मोठ्या बालाजीला पण जाऊन तेव्हा जाऊ हो, पण तोपर्यंत हा प्रति बालाजीला आम्ही जाऊन आलेला आहोत. केतकावळे म्हणून गाव आहे, या ठिकाणी हा प्रति बालाजी आहे. खूप सुंदर असं प्रसन्न मनाला वाटतं. आतमध्ये तुम्ही जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आपण तोपर्यंत हा अनुभव मी घेतलेला आहे. माझी इच्छा आहे तुम्हीसुद्धा अनुभव घ्या.